दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूती विभागाच्या वतीनं उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आरोग्य अधिकारी राखी माने यांच्या नियंत्रणाखाली राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. शनिवारी एकतीस मे रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि त्यानंतर परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. मान्यवरांची भाषणं, वैद्यकीय अधिकारी, नियंत्रण अधिकारी, स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व कर्मचारी यांचं काव्यवाचन आणि भाषण झालं. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर उषा जमादार, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अरुंधती हराळकर, नियंत्रण अधिकारी डॉक्टर ज्योत्स्ना कोरे, शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे, स्त्रीरोग तज्ज्ञ दीपिका चिंचोळी, वैद्यकीय अधिकारी शैलजा सरोदे, वैद्यकीय अधिकारी अनिल पवार आणि सर्व वैद्यकीय अधिकारी, मेट्रन संगीता लेकुरवाळे, मेट्रन संगीता गुरव, प्रदीप वेदपाठक, योगेश कांबळे, सुरेश लोंढे, मेल मिडवाईफ, परिचारिका, आया, सफाई कामगार, रखवालदार, सुरक्षा रक्षक यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश कांबळे यांनी केलं, तर मान्यवरांचे आभार सिस्टर सुनीता ढगे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.